संत शिरोमणी युगश्रेष्ठ आचार्य श्री 108 विद्यासागरजी मुनी यांनी गेल्या 3 दिवसापासून अन्नत्याग करून यमसल्लेखना व्रत घेऊन रविवार दिनांक 18 रोजी पहाटे 2:30 वाजता जिनऐक्य झालं. छत्तीसगडमधील चंद्रगिरी येथे त्यांची प्राणज्योत मावळली. त्या प्रित्यर्थ आचार्य विद्यासागरजी मुनींचं जन्मस्थळ चिकोडी तालुक्यातील सदलगा येथील मुख्य बस्ती येथून सकल जैन समाजाच्या वतीनं दर्गा चौकपर्यंत मौन मिरवणूक काढण्यात आली आणि चौकात येऊन विनयांजली सभा घेण्यात आली. संपूर्ण सदलगा शहरातील सर्व धर्मियांनी आज सर्व व्यवहार बंद ठेवून आचार्य विद्यासागरजी मुनींना विनयांजली अर्पण केली. संपूर्ण सदलगा शहरात मुनींचे श्रद्धांजली फलक लावण्यात आले. आज दर्गा चौकात घेण्यात आलेल्या विनयांजली सभेच्या प्रारंभी माणिक चंदगडे सर यांनी स्वागत व प्रास्ताविक करून विद्यासागरजी मुनींचा परिचय करून दिला. परमपूज्य 108 क्षेमसागरजी, 108 देवघर मुनी डॉक्टर श्रद्धानंद महास्वामी, आरिका सुमतीमती, सुरतमती व समतामती माताजींचं दिव्य सानिध्यात झालेल्या सभेमध्ये आमदार गणेश हुक्केरी, राजकुमार जैन यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी खासदार अण्णासाहेब जोले, प्रभाकर कोरे, आमदार प्रकाश आवाडे, कल्लप्पण्णा आवाडे, रमेश कत्ती, प्रकाश हुक्केरी, कल्लप्पण्णा मगेण्णावर आदींनी शोक संदेश व्यक्त केले. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, अरुण देसाई, धनंजय गुंडे, प्रकाश पाटील, चेतन पाटील, पिरगोंडा पाटील, अप्पासाहेब पाटील भोज, सुदर्शन खोत, जयकुमार खोत, शमनेवाडी, रमेश देसाई, मोहन शितोळे, अताउल्ला जमादार, राजू गुंडकल्ले, DS Patil Sadalga, नगरसभेचे सर्व सदस्य यांच्यासह शमनेवाडी, बेडकिहाळ, बोरगाव येथील समस्त श्रावक श्राविका उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.